नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लवकरच 2026 हे नवीन वर्ष सुरू होत आहे. या 2026 साली एक विशेष असा अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना देखील येत आहे. मंडळी, 2026 मध्ये अधिक मासाची सुरुवात रविवार 17 मे 2026 या दिवशी होणार आहे आणि हा अधिक मास सोमवार 15 जून 2026 रोजी सोमवती अमावस्येला संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना हा खूप शुभ आणि पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण यांची विशेष उपासना केली जाते. हा महिना भक्ती, संयम आणि साधनेचा महिना मानला जातो. आता अनेकांच्या मनात प्रश्न असतात की धोंड्याच्या महिन्यात नेमकं महत्त्व काय आहे, या महिन्यात कोणते नियम पाळावेत, काय खरेदी करावे, काय खरेदी करू नये, या सर्व प्रश्नांची सविस्तर आणि सोपी माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.